नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काचे सुयोग ब्लॉग्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय थेट कोकणातून. तर मित्रांनो, आज आहे दुसरा दिवस आपल्या शेतीच्या कामाचा. आणि ना मला माहीत नाही की आवाज येतोय की नाही, कारण की ना वारा खूप चालतो सड्यावर असल्यामुळे ते वाऱ्याचा आवाज जास्त येतोय मला, कारण की गेल्या ब्लॉगमध्ये बघितलं ना, म्हणजे कालच्या, तर वारा जास्त ऐकायला येतोय. तर थोडं जरा कॉम्प्रोमाइज करा, कारण की सड्यावर असलं की आवाज वाऱ्याचा जास्त आवाज येतो म्हणून. तर आता अजून एक दळा बाकी आहे, नंतर दुसरा छोटा मामाचा पण काम करायचं आहे, परत लावणी करायची आहे छोट्या मामाची पण. आधी आपली होऊ दे. आणि बघा अशी तळी असतात गावी, तिच्यात आंघोळ करायचा. आता मम्मी आणि तिकडेच फिरून जाऊया आपण. आणि आज मस्त एक क्लायमेट बघा, मळब आहे मळब. आणि ना झोप एवढी भारी लागली ना, पडल्या पडल्या झोपलो. रात्री पाऊस पण पडत होता, मस्त थंड पण वाटत होता, मस्त झोप लागली. आता जाऊया. ट्रॅक्टर पण आहे, कोणाच्या काय माहित. आता तिथे जाऊन चिखल करायचे, चिखल मला दाखवतो कसं चिखल करायचा तो. पाय खराब होतात, म्हणजे पायात ना माती जाते, अंग नाकात ना कोर होते कोर. आता एवढाच पॅच बाकी आहे, एवढा आला की हा एक दळा झाला. हा तिथे छोटा मामा तिथे काम करतोय, काय ते काढणी करतोय, काढतोय. ए मम्मी मजा करते. आणि अजून कोणतं दळ आहे? अजून कोणतं दळ? हा तिकडे आहे, तिथे एक पलीकडे. चला आपण पण कामं करूया आता. हा ही जण मामा, हे मम्मीचा भाव. आता चिखल करूया. हा दळा झाला.
ट्रॅक्टर नाही, बैल हवे होते, बैल हवे होते, बैल.
बैल बांधूया.
ट्रॅक्टर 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 काय, ट्रॅक्टर तर सगळीकडे माहिती आहे. जुनी गोष्ट म्हणजे बैल नांगर.
आता बैल नाही बनवते.
आता बैल नाही. जा चालव,
झाला बैल.
परत फिरव. बैलाची शेती काय बघायला माझी वेगळी, ट्रॅक्टर काय बघायचं. बारका ट्रॅक्टर बघा. हा कम्प्लीट दहा झाला आपला. आणि पाऊस तिकडनं असं गेला, तिकडनं तो दिसतो तो पाऊसच आहे पूर्ण. ते मजा येते बाबा, पाऊस बघायला मजा येते. असं तिकडनं येतो पडत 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 सरसरीत वाऱ्यासकट. आता हा दळा बाकी एवढा, इथे पाणी मारायचे. काकल लहान बाबा बघा, थोडं चाय पिते. काय म्हणता? होईल तरी काय दुपारी. कोण्या ट्रॅक्टर चालवतोय. ट्रॅक्टरने पूर्ण असं भुसभुशीत होतं ते दळा पूर्ण भुसभुशीत झालाय. भुसभुशीत पाय पटकन आतमध्ये जातो. एवढा मोठा दळा आहे बघा. मंडळींनो, चाय प्यायला शेतात मस्त वारा सुटलाय. आणि तोस डाईट बीट राहू दे आता, डाईट काय मुंबईला जाऊन करायची, आता काय भेटेल ते खायचं. हा चला या चाय प्यायला. एवढा झालाय करून, तेवढा बाकी. आता आपण ट्रॅक्टर चालवूया, बघूया ट्रॅक्टर चालवायची मजा कशी आहे शेतात. <laughs> मम्मी मजा करते, बघूया. मम्मीला सांगतो व्हिडिओ काढायला. ट्रॅक्टर चालवूया. मामा ट्रॅक्टर, मामाला सांगतो ट्रॅक्टर चालव.
मला त्या ट्रॅक्टरला पावर आहे, खेचत घेऊन जातो पुढे. हा ना, आणि जड पण आहे लय. यांना काय सवय झाली म्हणून.
नाही पण भरता.
चला परत आता चिखल करूया.
हा, ही माझी मावशी जोगेश्वरी राहते, ती लावणी लावायला गावाला गेली आहे.
हे मावशी जोगेश्वरी, हो हे मावशी ओळखतात सगळे. अरे
हा, गावा मुंबईला असते ती, गावाला शेती कशी करते बघा.
हा, जोगेश्वरीवाली मावशी माहिती आहे रे.
kokannagar R4 त्यांचा 2 नंबर.
सगळं सांगून पत्ता सांगून टाकला मावशी. चला करूया आपण काम. या मंडळी जेवायला लोणचं आणि भाकरी भात, वनभोजन.
गॅपच नाही भेटत.
हे बघ आमचं वनभोजन बघा.
वन भोजनाच्या पुढ्यात काय हा?
लोणचा.
गोल फिरून
फिरायचं.
चला या तुम्ही पण जेवायला. तर मित्रांनो वारा वाघ एवढा सुटलाय खतरनाक, आणि तो समोरसून येतोय ना, हे सगळं पूर्ण व्हाईट व्हाईट दिसतंय ते ढग. तो पाऊस येतोय असा तुफान मधला. आता ह्या इथला येतोय बघा, चालू ठेवतो. खतरनाक पाऊस येतोय, वारात खूप चाललंय आणि रिक्षात बसलोय मी. आता लावणी लावून झाली आहे वरती, आता भात काढायला आलेत. हे काढल्यानंतर वरती लावायला जातात. आता मोठी मावशी आहे,
बाय छत्री काढ, छत्री काढ, नाही तर पोरा भांडी.
मावशी आहे, मावशी मम्मी आणि
हो, छत्री काढ.
हा, मोठी मावशी दिसली. <laughs> मोठी मावशी.
ही माझी मोठी मावशी.
बाबा परवा भांडवाक लागली नुसती.
आता पाऊस पण आला मित्रांनो. मम्मी छत्री दे, मोबाईल भिजात
माझी आईच म्हणता तुमच्यात नाही येत घेवा.
का.
तुम्ही येलो पाय.
मम्मी शिवाय घालते पावसाला. आणि मला पडत होता ना, आता आलाय पडायला.
चला आता जाऊया घरी. पावसाने भिजले बघा, पूर्ण भिजलोय. तर कपडे बिपडे चेंज करतो, थोडा वेळ झोपतो, नंतर भेटूया संध्याकाळी. चला आता जस्ट पाऊस होऊन गेला बघा, माती माती. आता घसरलो असतो. चला जाऊया आता घरी. फ्रेश बी झालो, तर आंघोळ करायची बाकी आहे. हातपाय धुतले आणखी थोड्या वेळात पाणी येईल, आता संध्याकाळी पाणी येतं. मस्त आंघोळ करीन. तर मामाची केळीची बाग दाखवतो, छोट्या मामाची. ही बघा मस्त की तिकडे एक गड धरलाय तो, आणि तो इथे एक आहे, दोन आहे. आणि मामाची पहिली चक्की होती, आणि मामाची पहिली चक्की होती ते आता बंद झाली. आणि दुकान पण होतं मामाचं, ते आता सगळं बंद झालं. तेव्हा मजा यायची, मी लहान असेल तर दुकानात सगळं यायचं खायचं आपलंच होतं. आता काय नाही, दुकानात नाही राहिलं आहे. तर आता हा ब्लॉग मी ते एंड करतो. तर शेतीची कामं करत मजा येते करायला. आणि ना मच्छर ते एवढी डेंजर चावते ना, पण ह्या मच्छरीने डेंग्यू नाही होणार, काय होणार नाही आजार, पण फक्त ना पायाला अशी खाज येणार असं आहे. तर मी आता हा ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.